नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Akshay Badgude. तर आज अं, आपला काकडीचा प्लॉट बघण्यासाठी सुरडीवरनं खास आलेले आहेत. अं, सर रेल्वे खात्यात पण कामाला आहेत, पण अं, शेतीची आवड असल्यामुळं आज अं, त्यांच्या गावाला जात जात आज आपल्या प्लॉटवर आलेला आहे. तर अं, काय वाटतंय सर, कसं आहे काकडीचा प्लॉट काय?
मी व्हिडिओमध्ये सरांचा ककडीचा प्लॉट बघितला होता. माझी भेट देण्याची बऱ्याच वेळा इच्छा होती, पण आज मी वेळात वेळ काढून अ, सरांकडे भेटायला आलोय आणि त्यांचं नियोजन, काकडीचा प्लॉट, मालाचं सेटिंग बघितल्यानंतर <clears throat> फार उत्तम वाटत आहे आणि एक प्लॉट बघून एक आनंद होतोय आणि त्यांचं नियोजन खरंच वाखाणण्यासारखं आहे आणि त्यांना इथून पुढं बी त्यांचं नियोजन चांगलं राहावं आणि त्यांना मालाचे पैसे व्हावे या शुभेच्छा. Thank you.
पैसे तर होते, त्याचा काही विषय नाही सर.
<laughs>
आणि विषय काय माहिती आहे, आपल्या बरोबर आपले बरेच शेतकरी बी अजून म्हणजे पुढे जावं. आपण असं म्हणत नाही की आपल्या एकट्याचे पैसे व्हावं, बऱ्याच शेतकऱ्यांचे पैसे आपल्या बरोबर जे येणार आहे ते त्यांना पुढे घेऊन जायचं आपलं म्हणजे उद्देश धरलेला आहे मी तर, असा विषय आहे.
होय होय. नक्कीच. आणि त्यांचं मार्गदर्शन पण आता मी आल्यापासून पण त्यांचा फोन चालू होता.
त्यामुळे हा मार <laughs>
बऱ्याच जणांसोबत अ, त्यांचं म्हणजे अ, सल्लामसलत चालू होती आणि सगळ्यांना ते मार्गदर्शन करतात आणि मी आता आम्ही फॉलो करत होतो, त्यामुळं त्यांचं ते सगळं बघायला मिळालं आणि आज प्रत्यक्ष येऊन भेट देण्याची अ, संधी मिळाली.
होय होय.
खरंच खूप आनंद वाटतोय त्यांचं नियोजन आणि सर्व काही बघून.
धन्यवाद शेतकरी मित्रांनो, कसली बी अडचण आली पिकात तर आवर्जून फोन करा. धन्यवाद.